नमस्कार, मी अतुल जाधव, प्रॉपर धानोरीचा, लोहारा लोहारा तालुक्यातील. तुळजापूर तालुक्यातील वन परिक्षेत्र कार्यालय प्रादेशिक अंतर्गत काही निविदेची कामं निघाली होती, टेंडर होते, ते टेंडर आम्ही भरले होते. त्या टेंडरप्रमाणे कामं करणं अपेक्षित होतं. गुत्तेदार एक ठेकेदार होता, त्यांच्या जवळचाच कोणीतरी होता, त्यांच्याकडून अर्धवट कामं झाली. आम्हाला नियमावली वेगळी सांगितली गेली, त्यांची नियमावली वेगळीच होती. कामं जेव्हा कामं ज्यावेळेस पूर्ण झाली त्यावेळेस आम्ही तपासायला गेलो. ज्यावेळेस आम्ही चेक करून बघितलं, बिओ मायनस चाळीस टक्क्यांनी जो माणूस भरतो तो काम पूर्ण करणार नाही, आम्हाला याची खात्री होती. त्यामुळे आम्ही स्वतः जाऊन व्हिजिट केली त्या कामावर. तुळजापूर तालुक्यातील बरेच गाव आहेत, सहा गाव आहेत. त्या गावात आम्ही तक्रार के जाऊन चौकशी केल्यानंतर आम्हाला निदर्शनात असं आलं की कामच पन्नास टक्क्यात झालं आहे, पन्नास टक्केच काम पूर्ण केलं यांनी. त्यामुळे त्या प्रकारचं आम्ही निवेदन दिलं होतं. मार्च चार मार्च रोजी पहिलं निवेदन दिलं होतं. तेव्हापासून समिती नेमली, समिती आली चौकशीला, बरेच दिवस चौकशीला समिती आल्यानंतर संबंधित पचरंडे आर एफ ओ जे तुळजापूरला आहेत वनपरिक्षेत्र कार्यालयात, ते समितीला दप्तर दिले नाही त्यांनी. समितीला कुठल्याही प्रकारे अभिलेख उपलब्ध न करून दिल्यामुळं समिती चौकशी करू शकली नाही. अखेर आठ तारखा झाल्याच्या नंतर समिती अहवाल सादर केला की बाबा हे येत नाहीत, हे ते असं त्यांच्या परीनं त्यांनी अहवाल सादर केला. त्या अनुषंगाने मी त्यांच्यावर कारवाई करा म्हणून निवेदन देऊन आज उपोषणाला बसलोय.